मध्य पूर्वेमध्ये निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी आणि आजही शेअर बाजारानं आपटी खाल्ली. गुरुवारी सेन्सेक्स 1769 अंकांनी घसरला होता. आज सेन्सेक्स 808 अंकांनी खाली आला. 27 सप्टेंबरपासून सलग 5 सत्रातील घसरणीमुळे गुंतवणूकदारांना तब्बल 16 लाख कोटी रुपयांचा फटका बसलाय. भारतीय शेअर बाजार आज सलग पाचव्या सत्रात घसरून बंद झाला. आजच्या ट्रेडिंग सत्राच्या शेवटच्या तासात सेन्सेक्स 900 अंकांनी घसरून 81,600च्या खाली आला, तर निफ्टी 275 अंकांनी घसरून 25,000च्या खाली गेला. त्यानंतर सेन्सेक्स 808 अंकांच्या घसरणीसह 81,688वर बंद झाला, तर निफ्टी 235 अंकांनी घसरून 25,014वर स्थिरावला. इराण इस्रायल संघर्ष आणि कच्च्या तेलाचे वाढलेले दर तसंच परदेशी गुंतवणूकदारांचा चीनकडे वळलेला ओघ हे प्रमुख घटक बाजारातील घसरणीला कारणीभूत ठरत आहेत. सेन्सेक्स आणि निफ्टी आजच्या ट्रेडिंग सत्राच्या शेवटच्या तासात जवळपास 1% घसरले. बँकिंग, FMCG आणि ॲटो शेअर्समध्ये विक्रीचा सपाटा दिसून आला, तर IT शेअर्समधील तेजीमुळे बाजाराला काही प्रमाणात सपोर्ट मिळाला. निफ्टी बँक आणि निफ्टी FMCG निर्देशांकामध्ये सलग पाचव्या सत्रात घसरण कायम राहिली. आज हे निर्देशांक अनुक्रमे 0.6% आणि 1.6% घसरले. BSE mid cap आणि स्मॉल कॅपवर देखील आज दबाव राहिला. हे निर्देशांक आज अनुक्रमे 0.9% आणि 0.8% घसरून बंद झाले. शेअर बाजारातील सेन्सेक्सच्या आपटीमुळे गुंतवणूकदारांचं तब्बल 16 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय.